लक्ष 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 लक्ष.
श्री तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांना मानाचा असा नेपाळ सरकारने नोबल पुरस्कार प्रदान केला आहे. नेपाळ सरकार व भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने व गांधी पीस फाउंडेशन पुरस्कृत संस्था यांच्या सहकार्याने डॉक्टरेट हा पुरस्कार देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. म्हणून सहकार महर्षी श्री शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री विवेक भैया कोल्हे आणि आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री दत्तू नाना कोल्हे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री मनीष गाढे पाटील व संचालक श्री राजेंद्र कोळपे पाटील यांनी सर्व सभासद, पत्रकार यांच्या समवेत समाजभूषण डॉक्टर श्री तान्हाजी लामखडे मामा रवंदेकर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.